तुतारी ही विजयाची तुतारी असते, लढाईची तुतारी असते, शौर्याची तुतारी असते. हे सगळ्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक लढाईची सुरुवात तुतारी विरोधकांना आव्हान देऊन असायची. त्याचबरोबर प्रत्येक विजयाची त्यांच्या विजयी होऊन ज्यावेळी त्यांचं राजधानीवर पुनरागमन व्हायचं त्यावेळी देखील त्यांची तुतारीनेच स्वागत व्हायचं. हा सगळ्या महाराष्ट्राचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कर्मधर्म संयोगाने आपण निवडणूक आयोगाला जी चिन्ह दिली ती पहिली तिन्ही चिन्ह ही निवडणूक आयोगाने वेगवेगळ्या कारणास्तव नाकारली आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी पुन्हा विचार करून तुतारी हे चिन्ह एकमतानं निवडणूक आयोगाकडे पाठवलं, जे निवडणूक आयोगाने त्याला मान्यता दिली. याबद्दल सगळ्या मराठी मुलकाला आज आनंद झालेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून परंपरा सांगणारे आमचं तुतारी वाजवणारा पुरुषार्थ असणारा माणूस हा आज पवार साहेबांचं चिन्ह होणार आहे. या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या निवडणुकात आता हे चिन्ह भविष्यकाळात वापरलं जाईल असा आम्हाला विश्वास आहे. त्याची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या या चिन्हाची सुरुवात आज आपण रायगडावर येऊन घेतोय. काही मोजकेच मावळे या ठिकाणी आलेले आहेत. काल दुपारी कार्यक्रम ठरला आणि फक्त आमदार, खासदार आणि पक्षाचे फ्रंटलचे पदाधिकारी यांना विनंती करून इथं येण्यास सूचित करण्यात आलेलं होतं. खास पवार साहेब मुद्दामून या ठिकाणी मुंबईहून आलेले आहेत, उपस्थित राहिलेले आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्मभाव, सर्व धर्मांना, सर्व जातीच्या लहान मोठ्या सगळ्यांना मराठी मुलखातल्या एकत्रित केलं आणि मुघलांच्या विरोधी, दिल्ली विरोधी लढाई उभी केली. कधी चातुर्यानं, कधी समोरासमोर लढाई करून, कधी लुटुपुटूची लढाई करून, पण प्रत्येक वेळेला गनिमी काव्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या विरोधकांना सळो की पळो करून सोडलं. हा आपला महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि म्हणून आजच्या या जागेला सगळ्यात मोठं महत्व आहे, ती म्हणजे या भूमीतनं, या मातीतनं छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी राज्याभिषेक झाला, ज्या ठिकाणी अखेरचा काळ छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या रायगड किल्ल्यावर घालवला, याच रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी देखील आहे, जी महात्मा ज्योतिराव फुले यांनी अनेक वर्षापूर्वी हुडकून काढली. अशा या गडावर, मराठी राज्याच्या राजधानीच्या गडावर आज आपण सगळे एका वेगळ्या भावनेने एकत्रित आलेलो आहोत. जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी मुलकावर होणारं आक्रमण थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी झाले, तेव्हा तेव्हा राज रायगडावरून एक प्रचंड प्रेरणा महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात देखील भरण्याचं काम त्यांनी केलं. आज अनेक वर्षांनी आदरणीय पवार साहेब हे भारताच्या आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आज या ठिकाणाहून पुन्हा एकदा त्या जनतेत स्फुल्लिंग निर्माण करण्याचं काम करण्याची सुरुवात आज या ठिकाणाहून करतायत, याचा आम्हा सगळ्या मावळ्यांना विशेष आनंद आहे आणि अभिमान देखील आहे. छत्रपती शिवाजी महाराज योद्धे होते, त्यांना फार मोठं आयुष्य मिळालं नाही, पण त्यांनी अनेक लढायामध्ये भारतातल्या अनेक ठिकाणी जाऊन शौर्य गाजवलं, विजय संपादन केला. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी, त्यांच्या सदरीवर येऊन या ठिकाणी या चिन्हाचं अनावरण करत असताना आमचा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा देखील तीच प्रेरणा महाराष्ट्रातल्या तरुणांना देण्याचं काम करतोय. असं भारतात कधीच झालेलं नाही की एवढ्या वृद्ध काळात देखील अनेक संकटांना तोंड देऊन देखील तो योद्धा ठामपणाने उभा राहिला. हे कदाचित भारतवर्षातलं एकमेव उदाहरण असेल की अनेकांनी नमवण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी त्यांच्यावर प्रहार केले. मागच्या साठ सत्तर वर्षाच्या कालखंडात त्यांनी महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलं. मराठी मुलकात कुठेही तुम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत जावा, त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता ताट मानेनं. मराठी मुलकामध्ये रात्रंदिवस पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात पायपीट केली. अनेक गावातल्या अनेक घरातल्या माणसांना व्यक्तिगत ओळखायला पवार साहेब लागले आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एक नवा विश्वास पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात निर्माण केला. या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पवार साहेब आशा वाटते पवार साहेबांच्याकडून, महाराष्ट्रातल्या तरुणांना पवार साहेबांच्याकडून आशा वाटते, महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनींना पवार साहेबांच्या एवढं कुणीच कधी दिलेलं नाही, एवढा सन्मान राज्य सत्तेपर्यंत पोहोचण्याचा पवार साहेबांनी दिला. महाराष्ट्रातल्या दीन दलितांना, महाराष्ट्रातल्या पददलितांना, महाराष्ट्रातल्या सर्वांनाच आज पवार साहेब हे आपलं नेतृत्व वाटतं. मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या विद्यापीठाला सत्ता गेली तरी चालेल, पण देण्याचा आग्रह आणि हट्ट आणि त्याची किंमत नंतर मोजावी लागली तरी आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मराठवाड्याचं विद्यापीठ आज आपल्या सर्वांच्या समोर आहे. अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला देईन. हा सगळा महाराष्ट्र घडवण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतले, महाराष्ट्रातलं औद्योगिकरण असो, महाराष्ट्रातल्या बेकारांच्या हाताला दिलेलं काम असो, महाराष्ट्रातल्या महिलांना दिलेली संधी असो, महाराष्ट्रातल्या आदिवासी भागातल्या जनतेच्या मनात एक विश्वास निर्माण करण्याचं काम असो, या महाराष्ट्रातल्या जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अल्पसंख्याकांना बरोबर घेऊन राज्य करताना, लढाई करताना त्यांच्या अनेक शिलेदार हे अल्पसंख्याक होते, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाला देखील, अल्पसंख्याकांना देखील, मग तो पारशी असो, ईसाई असो, त्या सर्वांना पवार साहेब आज आपले वाटतात. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला जो आदर्श घालून दिला त्याच पायवाटेनं चालण्याचं काम आयुष्यभर या आदरणीय पवार साहेबांनी.
शिवछत्रपती आणि अतिशय थोड्या सूचनेमध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे शिवसेने कार्यकर्ते बंधू भगिनी, आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये अखंड राहील असा हा दिवस आहे. देशामध्ये एक वेगळी स्थिती आहे. सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे. तरुणांच्या हाताला काम नाही. सर्वसामान्य माणसाला कुटुंब चालवायला महागाईच्या संकटानं जवळपास अशक्य करून ठेवले आणि हातामध्ये असलेली सत्ता ही सत्ता सामान्यांच्या हिताची तरतूद करण्याच्यासाठी वापरण्याच्या ऐवजी राज्या राज्यामध्ये, राज्याच्या अंतर्भागामध्ये, भाषेमध्ये या सगळ्यांच्यात अंतर वाढवण्याच्या संबंधीची कामगिरी करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्याच्यामध्ये परिवर्तन करणं याची आवश्यकता आहे. हा एक वैचारिक धोरणाचा संघर्ष आहे आणि ज्यावेळेला असा संघर्ष लागतो त्यावेळेला एक प्रकारचा आदर्श सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढायला मदत करणारा हवा असतो. शिवछत्रपती यांच्या आधी आपण स्मरण का करतो, तो सगळा कालखंडच कसा होता? कालखंड पैक्यांच्या हातात सत्ता होती, राज्यच होतं हातामध्ये. सामान्य माणसाचं स्वत्व आणि ते स्वत्व जागा करण्याच्या संबंधीचं आणि सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढवण्याचं एक ऐतिहासिक कामाची गरज जी होती त्याची पूर्तता ही त्या काळामध्ये केली आणि त्यामधूनच हे राज्य उभं राहिले. या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले, राजे रजवाडे झाले, संस्थानिक झाले, पण त्या सगळ्या राजांनी जी ओळख होती ती एका वेगळ्या पद्धतीने होती. दिल्लीचे राजे यादवांचं राज्य, दिल्लीचे राजे मोगलांचं राज्य, आणखी कोणाकोणाची राज्य ही या ठिकाणी होती. पण शिवछत्रपतींचं राज्य हे कधी भोसल्यांचं राज्य झालं नाही. हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य, हे रयतेचं राज्य, हे हिंदवी स्वराज्य ही भूमिका घेऊन जनतेच्यासाठी ही सर्व जनशक्ती उभं करणं हे काम शिवछत्रपतींनी केलं. आणि आज जी महाराष्ट्राची स्थिती आहे ती जर बदलायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचं राज्य येईल याच्यासाठी कष्ट करण्याचा उद्देश कालखंड आहे. आणि त्यासाठीच आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या नावानं जी संघटना आपण सगळ्यांनी उभी केली ती मजबूत करायची आणि त्यासाठी आज निवडणूक आयोगानं आपल्याला आपला परिचय लोकांच्यात व्हावा यासाठी हे रणसिंग फुकलेलं आहे. ही तुतारी दिली आहे. ही तुतारी एका संघर्षाची सुरुवात करण्याची प्रेरणा देणारी आहे आणि माझी खात्री आहे की ही प्रेरणा दिल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यांच्या कष्टातून, शौर्यातून, त्यागातून जी यशमालिका या ठिकाणी मिळेल ते यश ही पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जनतेच्यासाठी आनंदाची तुतारी, त्याच्यात आणखी फुकण्याच्या संबंधीची स्थिती या राज्यात लवकरच तुमच्या कष्टानं, प्रयत्नानं आणि सामान्य माणसाच्या शक्तीने येईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून आज या ऐतिहासिक एक ऐतिहासिक कामाची गरज जी होती त्याची पूर्तता ही त्या काळामध्ये केली आणि त्यामधूनच हे राज्य उभं राहिले. या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले, राजे रजवाडे झाले, संस्थानिक झाले, पण त्या सगळ्या राजांनी जी ओळख होती ती एका वेगळ्या पद्धतीने होती. दिल्लीचे राजे यादवांचं राज्य, दिल्लीचे राजे मोगलांचं राज्य, आणखी कोणाकोणाची राज्य ही या ठिकाणी होती. पण शिवछत्रपतींचं राज्य हे कधी भोसल्यांचं राज्य झालं नाही. हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य, हे रयतेचं राज्य, हे हिंदवी स्वराज्य ही भूमिका घेऊन जनतेच्यासाठी ही सर्व जनशक्ती उभं करणं हे काम शिवछत्रपतींनी केलं. आणि आज जी महाराष्ट्राची स्थिती आहे ती जर बदलायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचं राज्य येईल याच्यासाठी कष्ट करण्याचा उद्देश कालखंड आहे. आणि त्यासाठीच आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या नावानं जी संघटना आपण सगळ्यांनी उभी केली ती मजबूत करायची आणि त्यासाठी आज निवडणूक आयोगानं आपल्याला आपला परिचय लोकांच्यात व्हावा यासाठी हे रणसिंग फुकलेलं आहे. ही तुतारी दिली आहे. ही तुतारी एका संघर्षाची सुरुवात करण्याची प्रेरणा देणारी आहे. आणि माझी खात्री आहे की ही प्रेरणा दिल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यांच्या कष्टातून, शौर्यातून, त्यागातून जी यशमालिका या ठिकाणी मिळेल ते यश ही पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जनतेच्यासाठी आनंदाची तुतारी, त्याच्यात आणखी फुकण्याच्या संबंधीची स्थिती या राज्यात लवकरच तुमच्या कष्टानं, प्रयत्नानं आणि सामान्य माणसाच्या शक्तीने येईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून आज या ऐतिहासिक भूमिके भूमीमध्ये शिवछत्रपतींचं राज्य जिथून चाललं गेलं त्या मध्ये आपण आलेलो आहोत. इथून आपण प्रेरणा घेऊ आणि जो आदर्श होता छत्रपतींचा तो नजरेसमोर ठेवून राज्य उभं करू, जनतेची सेवा करू, शक्तिशाली महाराष्ट्र बनवू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या नव्या आपल्या खोऱ्याचं स्वागत अंतःकरणापासून करून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.